नमस्कार, Vastu Tips या आपल्या सिरीजमध्ये आज आपण बघणार आहोत वायव्य दिशा. वायव्य दिशा म्हणजे उत्तर आणि पश्चिम दिशेतला कोपरा, नॉर्थ वेस्ट कॉर्नर. वायव्य दिशा ही चंद्राची दिशा आहे आणि इथे वायूचा अंमल आहे. त्यामुळे वायव्य दिशेला गेस्ट बेडरूम, स्टेअरकेस आणि किचन हे तुम्ही ठेवू शकता. कारण वायव्य दिशेला जर तुम्ही ह्या गोष्टी ठेवल्या तर त्या शुभ परिणाम देतात. जर तुम्ही गेस्ट बेडरूम ठेवली, गेस्ट बेडरूम म्हणजे पाहुण्यांची झोपण्याची जागा किंवा बेडरूम जर तुम्ही वायव्य दिशेला ठेवली तर पाहुणे हे पाहुण्यांसारखेच येतात आणि पाहुण्यांसारखेच राहतात. आणि जर तुम्ही तिथे स्टेअरकेस ठेवली तर हा सुद्धा एक वायूचा कोपरा असल्यामुळे तिथे स्टेअरकेस चांगली. परंतु इथे तुम्ही मास्टर बेडरूम अजिबात करू नका. जर तुम्ही इथे मास्टर बेडरूम केली तर घरातल्या मुख्य माणसाचे घरात राहणे, तिथे थांबणे हे होत नाही. सतत घरातला मुख्य माणूस घराच्या बाहेर राहतो किंवा त्याला घरी यावेसे वाटत नाही. वायव्य दिशेला तुम्ही मुलांची बेडरूम ठेवू शकता. जर मुले ही अगदी विवाहाच्या वयाची असतील, त्यात जर मुली विवाहाच्या वयाच्या असतील तर तुम्ही तिचं बेडरूम वायव्य दिशेला ठेवू शकता, जेणेकरून तिला लवकर स्थळ मिळेल. वायव्य दिशेत तुम्ही देवाचा देव्हारा कधीही ठेवू नका, कारण वायव्य दिशा ही स्वतः वायूची दिशा असल्यामुळे स्थिरत्व नाहीये आणि ही दिशा चंद्राची दिशा आहे, चंचल दिशा आहे. जसं मन आपलं चंचल असतं तशी ही दिशा सुद्धा कधी शुभ कधी अशुभ परिणाम अशी असते. त्यामुळे देवाचा देव्हारा इथे असणं इतकं शुभ मानलेलं गेलं नाही. जर इथे देव्हारा केला तर तिथे तुमची उपासना किंवा तुम्ही जी काही देवाची तिथे साधना कराल ती एवढ्या जास्त चांगल्या पद्धतीने तुम्ही करू शकणार नाही, तिथे कॉन्सन्ट्रेशन तुमचं होणार नाही. त्यामुळे देवाचा देव्हारा तुम्ही वायव्य दिशेत करू नका. वायव्य दिशेला तुम्ही मून स्टोन हे क्रिस्टल ठेवू शकता, जेणेकरून चंद्राची शीतलता ह्या दिशेमध्ये राहील आणि त्यायोगे वास्तूतही शांतता, शीतलता राहील. वायव्य दिशेला तुम्ही अनेक प्रकारची झाडेही लावू शकता. जे इंडोर प्लांट आहे ते सुद्धा तुम्ही वायव्य दिशेत लावू शकता, याने तुम्हाला शुभ परिणामच बघायला मिळेल. वायव्य दिशा ही चंद्राची दिशा असल्यामुळे तुम्ही इथे शक्यतो पांढऱ्या रंगाच्या शेडचा वापर करा. जसं आपण आग्नेय दिशेमध्ये चमकता पांढरा रंग वापरला होता किंवा मोती कलर वापरला होता, तसा तुम्ही वायव्य दिशेला तुम्ही शुभ्र पांढरा किंवा न चमकणारा पांढरा किंवा पांढऱ्या रंगाच्या शेड म्हणजे पांढरा, ऑफ व्हाईट अशा रंगाच्या पडद्यांचा किंवा वॉलपेपरचा तुम्ही उपयोग करू शकता. तुम्ही वायव्य दिशेत कम्प्युटर टेबलही ठेवू नका, कारण ही दिशा जी आहे ही न साठवून ठेवण्याची जागा आहे. त्यामुळे कम्प्युटर टेबल म्हणजे आपल्या तिथे हार्ड डिस्क आली, मेमरी आली, तर ज्या गोष्टी साठवण्याच्या असतात त्या वायव्य दिशेत ठेवू नका. वायव्य दिशेत तिजोरीसुद्धा ठेवू नका, पैसेसुद्धा साठणार नाहीत. वायव्य दिशेत जर तुम्ही तिजोरी ठेवत असाल तर पैशांना येणे आणि जाणे फार असेल. व्यवहारिक दृष्टीने किंवा जर उद्योगधंद्याच्या दृष्टीने असेल तर वायव्य दिशा ही पैशांसाठी चांगली, परंतु जर तुम्ही घरात वायव्य दिशा बघितली तर इथे तुम्ही तिजोरी ठेवू नका, कारण घरात हे पैसे साठले पाहिजे. म्हणून वायव्य दिशेला तिजोरी असणं एवढं शुभदायक ठरणार नाही. वायव्य दिशेला जर असं काही येत असेल, तुमचं किचन येत असेल किंवा बेडरूम येत असेल तर तुम्ही तिथे पांढऱ्या रंगाचा वापर करा. पांढऱ्या रंगाच्या वापराने थोडाफार वास्तुदोष कमी होण्यास मदत होईल. या दिशेची देवता चंद्र असल्यामुळे ज्या गोष्टी तुम्ही चंद्रप्रकाशात करायच्या आहेत, जसं की चंद्राला नैवेद्य दाखवणं किंवा पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचं दर्शन घेणं, हे जर तुम्ही वायव्य दिशेने केलं तर ते तुम्हाला जास्त शुभफलदायक होईल. वायव्य दिशेबद्दल आणखीन काही माहिती हवी असेल किंवा काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला ते कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. धन्यवाद.